महाराष्ट्र शासनाच्या या आदेशाला स्थगिती मिळावी. आज रोजी संसदीय अधिवेशनादरम्यान सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मनरेगा योजनेचे सर्व सामाजिक कामं थांबवण्याचा महाराष्ट्र मनरेगा शासनाच्या अलीकडील आदेशावर खासदार प्रणिती शिंदे यांनी आवाज उठवला. या निर्णयामुळे पाणंद रस्ते, शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात प्रवेश देणारे आवश्यक रस्ते, ग्रामीण भागातील रस्ते, तलाव, नाल्यावरील रस्ते ही सर्व कामं बंद आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना मोठा त्रास होत आहे. त्यामुळे ही कामं ताबडतोब सुरू करण्यात यावीत. या योजनेचा निधी इतरत्र वळवू नये. सत्ताधाऱ्यांकडून निवडणूक जिंकण्यासाठी निधी इतरत्र वळवल्यामुळे मनरेगा योजनेअंतर्गत शंभर दिवसांपर्यंतची मंजुरी केंद्र शासनाकडून प्राप्त होणाऱ्या निधीतून आणि शंभर दिवसांच्या वरील मजुरी राज्य शासनाच्या निधीतून दिली जाणारी मजुरीची निधी गेल्या दोन महिन्यापासून दिला नाही. ही अतिशय चिंताजनक बाब आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनाच्या या आदेशाला स्थगिती मिळावी अशी मागणी आहे.